2024 महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे मतदान दिनांक 20/11/2024ला होत असून 115 मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी पल्लवी निर्मळ मॅडम तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार विशाल सोनवणे यांनी जय्यत तयारी सुरू केली असून निवडणूक प्रक्रिया व्यवस्थितपणे, सुरळीतपणे, भयमुक्त वातावरणात आणि शांततेने होण्यासाठी त्यांनी लक्ष दिले असून सर्व सेक्टर अधिकारी तसेच इतर सर्व कर्मचारी यांची कार्यशाळा घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करत योग्य सूचना देखील दिल्या. तसेच पोलीस प्रशासन देखील पूर्ण सतर्क असून पोलिसांना देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले आणि विविध कर्मचाऱ्यांच्या विविध जागेवर त्यांनी नियुक्त्या केल्या. त्या संदर्भातील सर्व क्षणचित्रे आम्ही आमच्या दर्शकांसाठी टिपले आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
गुलाबी पुस्तिका जी आहे तिच्या फ्रंट पेजवर तुम्ही सही करून द्या, सेक्टर अधिकारी म्हणा खाली, जेणेकरून आम्हाला ते लक्षात येईल की हे सेक्टर क्रमांक आणि तुमची सही करून द्या. हे बघा, मतदान केंद्र क्रमांक टाकायचा आहे त्याच्या समोर हे नाही आणला हायलायटर नाही. मतदान केंद्राचं विभेदक चिन्ह जरी तिथं उमटवलं ना तरी पण बेस्ट आहे, कारण अक्षर ओळखू येत नाही. विभेदक चिन्ह जे आहे त्यावरून आपल्याला ते आयडेंटिफाय करायला काय जातं, सोपं जातं. हे पुढचं पान, हा हे बघा, इथं आता मतदारसंघाचं नाव जे आहे ते आदल्या दिवशी सुद्धा तुम्ही त्यांच्याकडून लिहून घेऊ शकतात. मतदान केंद्राचा क्रमांक व नाव ते आदल्या दिवशी तुमचं होऊ शकतं शिक्का मारून. CU, BU आणि VVPAT हे नंबर मात्र तुमचे काय होऊ शकतात, दुसऱ्या दिवशी मशीन जर चालू झालं नाही तर ते चेंज होऊ शकतात. ज्या ठिकाणी मशीन बदललं गेलं असेल तिथले ते नंबर जे आहेत 2 नंबर येतील तिथं, युनिट क्रमांक 1 आणि तिथं वरती युनिट 2 आणि मग त्याचे पुढचे नंबर जे आहेत ते तिथं व्यवस्थित आपण काय करायचे, लिहून घ्यायचे आहेत. मतदान केंद्रावरील मतदारांची एकूण संख्या, याच्यामध्ये कुठली संख्या येणार आहे, काही नवीन मुलं असतील तर त्यांनी लिहून घ्या वाटलंच तर त्याच्यावर. मतदार यादीची जी तुमची मतदार यादीची प्रत दिलेली आहे तिच्यावर एकूण मतदारांची जी संख्या आहे ती इथं आली पाहिजे, बरोबर. जर EDC मतदान झालं, जर तुमचं 845 जर संख्या असेल आणि तुमच्या मतदान केंद्रावर जर 2 इलेक्शन ड्युटीवाल्यांनी जर मतदान केलं तर अधिक 2, एकूण 847 आणि कंसात 845 अधिक 2, बरोबर, अशी तुमची संख्या येईल. यात कुणाला काही शंका आहे का? 847 कशी येईल ती EDC झालं तर काही केंद्रावर EDC होणार पण नाही, बरोबर आहे ना. तिथं ते ज्या मतदार यादीवर जी संख्या आहे ती संख्या तुमची इथं येणार आहे. मतदार नोंदवहीत नोंदवलेल्या मतदारांची एकूण संख्या, आता हे 17 रजिस्टरची मतदार नोंदवही म्हणजे 17 रजिस्टर, 17 रजिस्टर कोणाकडे असतं?
PO 2 कडे असतं. Very good. PO 1 फक्त ओळख पटवतो, ते हे जे रजिस्टर आहे ते 2 नंबरकडे असतं. त्याचा शेवटचा अंक किती आहे बाबा, ती संख्या इथं आली पाहिजे. वोटर रजिस्टरचा शेवटचा नंबर जो असतो ना तो इथं आला पाहिजे, सिरियल नंबर त्याचा. तीच CU ला यायला पाहिजे. ते मी सांगते आता पुढं. तिथली जी संख्या आहे ती आता 49 अन्वये मत न नोंदवणाऱ्या ठरवलेल्या मतदारांची संख्या, हे शक्यतो काय असतं, शून्य असतं, शून्य असतं. आपल्याकडे असं कधी होतं का की मतदानाला आला आणि आता म्हणतोय की मला मतदान करायचं नाही? तुम्ही नाही म्हटले तरी त्याला करायचंच असतं. उलट मतदान करण्यासाठी लोक काय करतात, भांडतात त्या दिवशी, बरोबर आहे ना? तर इथं शून्य येत असतं. ते आपण फक्त लोकांना काय होऊ शकतं कायदेशीर तरतुदीसाठी तिथं टाकलेला आहे तो कॉलम, तिथं शून्य येतं. त्यानंतर पुढचं जे आहे 4 नंबर 49 यम अन्वये मतदान करण्याची परवानगी न दिलेल्या मतदारांची संख्या. तर शक्यतो आपण असं नाकारत नाही, जर एखाद्याने खूप गडबड गोंधळ केला आणि त्याला मत नाही नोंदवून दिलं तरच ही घटना घडते. हे सुद्धा शक्यतो काय असतं, शून्य असतं. हे जर तुम्हाला समजलं तरच तुम्ही त्यांना सांगू शकता आणि त्यांना गाईड करू शकता. ते इथं काही पण नंबर टाकून ठेवतात, कुठेतरी इथं 1 टाकलेला आहे, 2 टाकलेला आहे.
इथे वखार महामंडळाला वेगवेगळ्या पद्धतीचे टेबल इथे लावलेले आहेत साहित्य वाटपासाठी आणि हे साहित्य वाटप झाल्यानंतर साहित्य वाटपासाठी इथे सगळे कर्मचारी इथे आहेत आणि प्रत्येकाला आपापलं साहित्य आणि जबाबदारी सोपवण्यात येते आहे. इथून हे वेगवेगळ्या पद्धतीने इथून टेबलातनं साहित्य वाटप होणार आहे आणि त्याच्यानंतर मतदान झाल्यानंतर परत मतपेट्या देखील इथे स्वीकारण्यात येणार आहे. अशा पद्धतीने इथे सर्वजण आपण बघू शकतो. ही मोठी तयारी, जय्यत तयारी सुरू आहे आणि व्यवस्थितपणे ही तयारी सुरू असताना आपल्याला दिसून येते. अधिकारी सर्व सतर्क राहून शांततेने निर्भीडपणे मतदान, भयमुक्त वातावरणात मतदान कसं होईल या पद्धतीचं सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. तर संपूर्ण मोठ्या प्रमाणात इथे तयारी चालू आहे. उद्या मतदान आहे. मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे कशा पद्धतीने पार पडता येईल आणि योग्य पद्धतीने कसं काय मतदान होईल आणि जास्तीत जास्त मतदान कसं करून घेता येईल या पद्धतीने आणि योग्य पद्धतीने काय असेल ते सगळं शासकीय कायद्यानुसार या संदर्भात काल 115 मालेगाव बाह्यचे निवडणूक अधिकारी पल्लवी निर्मळ मॅडम यांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलं, सूचना केल्या. त्याचबरोबर सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार विशाल सोनवणे यांनी देखील अनेक कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या सूचना दिल्या. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात इथे सगळं साहित्य वाटप वगैरे या पद्धतीने सगळं नियोजन व्यवस्थितपणे चालू असताना आपल्याला दिसून येते.
काही कर्मचाऱ्यांना सूचना आहे, कृपया आपण इतस्ततः उभे न राहता आपल्या टीम मध्ये जाऊन सामील व्हायचं आहे. शिपाई कर्मचारी तातडीने टीम मध्ये जाऊन सामील व्हायचं आहे. शिपाई कर्मचारी बऱ्याचशा तुमच्यामुळे टीम थांबून आहे. ज्या टीमने साहित्य ताब्यात घेतलेलं आहे त्यांनी तातडीने नेमून दिलेल्या वाहनामध्ये जाऊन बसायचं आहे. तातडीने आपल्याला नेमून दिलेल्या वाहनामध्ये जाऊन बसायचं. अनावश्यकपणे फिरत आहेत त्यांनी कृपया सेक्टर ऑफिसर यांच्याशी संपर्क करायचा आहे. काही कर्मचारी मोबाईल बंद करून मंडपमध्ये फिरत आहेत. जर आपण उपलब्ध झाला नाही तर कारवाई केली जाईल. एकदा हजेरी पत्रक पूर्ण झाल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत जे येणार नाही त्यांच्यावर. त्यामुळे कोणीही मोबाईल स्विच ऑफ करून मंडपमध्ये बसू नका. तातडीनं साहित्य ताब्यात घेऊन रवाना व्हायचं आहे टीमने.
आपण बघतोय इथे मालू कॉम्प्लेक्सच्या बाहेर हे अशा वेगवेगळ्या पद्धतीचे बोर्ड लावलेले आहेत. मतदान केंद्र क्रमांक, सेक्टर ऑफिसर व त्यांच्या सहाय्यकांचे नाव वगैरे
करायचे आहे.
अशा पद्धतीचे इथे बोर्ड आहेत.
तातडीनं टीम रवाना करायच्या आहेत.
विधानसभा मतदारसंघ बाह्य 115 मतदान केंद्र निहाय पथकाचा तपशील, शिपाई वगैरे असं सगळं इथे व्यवस्थितशीरपणे यांनी सगळं नियोजन केलेलं आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकतो पथकाचा तपशील कशा पद्धतीने आहे हे पण याच्यात नमूद केलेलं आहे. निवडणूक निर्णय अधिकारी पी निर्मल मॅडम, त्याचबरोबर सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार विशालजी सोनवणे सर,
पोलीस शिपाई
पोलीस डिपार्टमेंट देखील, पोलीस यंत्रणा देखील पूर्ण सजग असून ते सुद्धा सगळ्यांना आपण बघतोय. कॅम्प पोलीस स्टेशनच्या PI Gadkari madam, Sonawane साहेब, हे सगळं गुंजाळ साहेब इथं आपल्याबरोबर आहेत आणि सगळं मतदान प्रक्रिया निर्भीडपणे भयमुक्त वातावरणात शांततेने कशा पद्धतीने पार पडतील यासाठी पोलीस यंत्रणा कंप्लीट सज्ज आहे आणि प्रत्येक त्यांच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना ज्या नियुक्त्या ते आपले करत आहेत आणि त्यांना जबाबदारी देताना आपल्याला दिसत आहेत. आपण बघतोय छावणीचे PI Deepak Jadhav साहेब पण इथे आहेत, सर्व कर्मचारी इथे आहेत. त्यांना प्रत्येकाला नेमणुका आणि त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांना समजून सांगत असताना आणि निर्भीडपणे भयमुक्त वातावरणात मतदान कसं शांततेने पार पडेल याकडे पोलीस यंत्रणा पूर्ण लक्ष देऊन आहेत. त्यांची यंत्रणा सज्ज आहे. सगळे अधिकारी आपापल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आदेश देताना आपल्याला दिसत आहेत.
आपको ड्यूटी पास दिया है तो आपको यही करना है. यहाँ पे 3 बैनर लगे हुए हैं, उस बैनर पे जाके देखने का है पोलिंग स्टेशन. आप.
आपण बघतो इथे मोठ्या प्रमाणात ह्या कॉलेज ग्राउंडवर, ईदगाह मैदानावर मोठ्या प्रमाणात गाड्या आहेत, बसेस बोलवलेल्या आहेत आणि या बसेसमधनं सगळं मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असून सर्व साहित्य त्यांच्या ज्याला त्याला कर्मचाऱ्याला देऊन या बसेसमार्फत सगळं या पद्धतीने आपण बघू शकतो. या मोठ्या प्रमाणात इथे सगळी वाहनं आहेत, लांबपर्यंत आपण बघू शकतो इतक्या सगळ्या बसेस इथे बोलवलेल्या आहेत. बघतोय की निवडणुकीची तयारी चालू आहे आणि सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या सोपवून सगळेजण आपले साहित्य घेऊन जाताना कर्मचारी दिसत आहेत. इथे आपण बघतोय सगळे कर्मचारी आपापले मतदानासाठी, मतदानाची प्रक्रिया शांततेने पूर्ण करण्यासाठी लागणारे सर्व साहित्य सोबत घेऊन जात आहे.